गावात मंगळवारी रात्री दत्त जयंती निमित्त सोंगी भजन होते. सोंगी भजन पाहण्यासाठी घरातील सर्व मंडळी गेली होती. वेळ रात्रीची. घरात फक्त विवाहिता आणि तिचा 2 वर्षांचा मुलगा होता. पण पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. काजल अवधूत सलते वय 30 आणि त्यांचा मुलगा प्रियांश वय 2 अशी या मायलेकांची नावे आहेत. ही घटना अशी की विवाहिता काजल ह्या पती आणि सासू सासऱ्यांसह मुंबई येथे भाड्याने राहते. त्या सध्या मुलाला घेऊन गावी आल्या होत्या. मुंबईत घर घेण्यासाठी काजल हिने माहेरातून 2 लाख रुपये आणावेत यासाठी पतीसह सासू सासरे आणि नणंद तिचा शारीरिक आणि मानसिक छळ करीत होते. तिला दररोज मारहाण करण्यात येत होती. 2016 पासून सलग हा त्रास सुरू होता. तिला हा त्रास असह्य झाला होता. शेवटी भेंडवडे येथे मंगळवारी रात्री दिनांक 26 रोजी रात्री दत्त जयंती निमित्त गावात सोंगी भजन होते. तेच सोंगी भजन पाहण्यासाठी अवधूत सलते यांच्या घरातील सर्व मंडळी गेली होती. रात्री 10:30च्या सुमारास घरात कोणीही नव्हते. काजल हिचा 7 वर्षांचा मुलगा झोपला होता. त्यावेळी काजल हिने प्रियांशला सोबत घेऊन पांडुरंग धुमाळ यांच्या शेतातील विहिरीजवळ गेली. तिथे तिने आपल्या बाळाला पदरात बांधून विहिरीत उडी घेत आत्महत्या केली. आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी मैतेचा भाऊ शामराव पाटील यांनी दिलेल्या तक्रारीनुसार बुधगर पोलिसांनी विवाहितेचा पती, सासू सासरा व नणंद या चौघांना अटक केली आहे.